नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील काही दिवसात कांदा बाजार भावाने चार हजाराचा टप्पा ओलांडला, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी मित्रांमध्ये आनंदाचं वातावरण मित्रांनो होतं. आपण मात्र मित्रांनो मागच्या काही दिवसांपासून कांदा बाजारभावात पुन्हा मित्रांनो मंदीही आली आणि कांदा बाजारभाव सुमारे दोनशे ते तीनशे रुपयांनी पडले. आता मित्रांनो आपले जे बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत यांच्या अशा कमेंट्स येत आहेत की पुन्हा कांदा बाजार भाव वाढतील का, कांदा बाजार भाव हे पुन्हा चार हजाराचा पल्ला गाठतील का? तर तर मित्रांनो याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, कांदा बाजार भाव पडण्याचे नेमके कारण काय, आपण मित्रांनो पहिले मित्रांनो ते बघूया. मित्रांनो, कांदा बाजार भाव पडण्याचे मुख्य कारण म्हणजे बाजार समितीत वाढलेली कांद्याची मोठ्या प्रमाणात आवक. आवक मित्रांनो या दोन ते तीन दिवसात संपूर्ण म्हणजे मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये डबल झाली. बंगळुरू बाजार समितीत मित्रांनो सुमारे पंचवीस ते तीस हजार कट्ट्यांची आवक येत होती मित्रांनो, ती जवळपास साठ हजार कट्ट्यांच्या जवळपास गेली. इंदूर बाजार समितीत सुमारे साठ हजार कट्ट्यांपर्यंत कांद्या गोण्याची आवक गेली. म्हणून मित्रांनो कांदा बाजारभावात आपल्याला कुठंतरी घट झालेली दिसून, त्यासोबतच कांदा बाजारभाव वाढलेला पाहून जे आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, या राज्यातले जे नवीन कांदा मित्रांनो सध्या निघत आहे त्या शेतकऱ्यांनी मित्रांनो कांदा काढायची घाई केली आणि त्यांनी मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांदा जो आहे तो आपला बाजार समितीत आणला. हैदराबादला, बेंगलोरला, चेन्नईला या कांद्याची मित्रांनो मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल झाली. यामुळेच मित्रांनो कांदा बाजारभाव पडले. आता मित्रांनो येणाऱ्या दिवसात कांदा बाजारभाव वाढण्याचे संकेत आहेत का? तर तर मित्रांनो कांदा बाजारभाव हे नक्कीच वाढतील, पण मित्रांनो कांदा बाजारभाव वाढण्यासाठी आपल्याला मार्केटमधली जी आपली कांद्याची आवक आहे हे कुठेतरी मित्रांनो कंट्रोल ही करावी लागणार आहे. आपल्याला मित्रांनो आपला नियम बनवून घ्यायचा आहे. आपल्याजवळ तर आपल्याजवळ मित्रांनो जेवढेही कट्टे असतील तर आपल्याला यातले मित्रांनो रोज किंवा मित्रांनो एका सप्ताहात यातले आपल्याला किती कट्टे विकायचे आहेत जेणेकरून भाव पळो की मित्रांनो भाव आपल्याला हा आपला नियम तोडायचा नाही आहे. आणि असं जर मित्रांनो आपण केलं तर बाजार समितीतली आवक जी आहे हे नियंत्रणात राहील. आणि जर मित्रांनो आवक जर बाजार समितीतली घटली तर कांदा बाजारभाव वाढण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आणि मित्रांनो आपले बरेचसे जे <clears throat> कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांना अशी भीती आहे की आंध्राचा आणि कर्नाटकचा कांदा आल्यावर कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडतील. आपण मित्रांनो दक्षिण भारतातच सध्या कांद्याची मोठ्या प्रमाणात मागणीही आहे आणि त्यामुळे मित्रांनो आंध्राचा आणि कर्नाटक आणि मित्रांनो कर्नाटकचा येणाऱ्या काळात जर मोठ्या प्रमाणात कांदा निघालाही तरी मित्रांनो तो फक्त दक्षिण भारताचीच मागणी ही भरून काढेल. मित्रांनो <clears throat> केरळमध्ये एका ठिकाणी कांद्याला जवळपास दोन दिवसापूर्वी मित्रांनो सत्तावीस हजार सहाशे चाळीस रुपये एवढा दर प्रति क्विंटल एवढा दर मित्रांनो मिळाला आहे. आता मित्रांनो सत्तावीस हजार रुपये प्रति क्विंटल केरळच्या एका भागात कांद्याला दर मिळाला तर मित्रांनो विचार करा केरळला कांद्याची किती मोठ्या प्रमाणात मागणीही असेल. कारण मित्रांनो त्या काळा कारण मित्रांनो त्या भागात कांद्याचं उत्पादनही होत नाही आणि केरळला कांद्याची मागणीही <clears throat> जास्त. म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळात जर आपण आवक कंट्रोलमध्ये ठेवली तर कांदा बाजारभावात आपल्याला नक्कीच वाढ ही झालेली दिसणार आहे आणि कांद्याचे बाजारभाव हे नक्कीच चार हजाराचा टप्पा गाठतील असं मित्रांनो होण्याची शक्यता ही आहे. कारण मित्रांनो तर येणाऱ्या काळात दक्षिण भारताची जी मागणी आहे सध्याही मित्रांनो मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि येणाऱ्या काळात अजूनही वाढण्याची शक्यता आहे. आणि दक्षिण भारतात येणाऱ्या काही दिवसात मित्रांनो पावसाची पण शक्यता सांगितली आहे. म्हणून मित्रांनो कर्नाटकचा व आंध्राचा कांदा मित्रांनो खूप लवकर निघेल असं सध्या वाटत नाही आहे मित्रांनो. तर मित्रांनो हीच होती आजची कांद्याच्या बाजारभावाबद्दलची माहिती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.